आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय TV nine Marathi number one channel. थेट जाऊयात आमचे मुख्य संपादक उमेश सरांकडे. उमेश सर,
नंबर वन. महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद. सतरा महिन्यानंतर म्हणजे चौऱ्याण्णव हप्ता चौऱ्याहत्तर हप्त्यानंतर इथे TRP आलेला आहे. महाराष्ट्राच्या दर्शकांनी फक्त आणि फक्त टीव्ही नाईन मराठीला पसंती दिलेली आहे. हे सगळ्यांचं यश आहे, हे सगळ्यांचं यश आहे. ही जी टीम आहे, ही टीम बघा, इथे सेलिब्रेशन आहे सगळीकडे. टीव्ही नाईन मराठीच्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन.
आपण बघतोय टीव्ही नाईनच्या या सगळ्या टीमचं कौतुक, सगळ्या महाराष्ट्राचं कौतुक. हा विश्वास महाराष्ट्राचा आहे आणि आपण बघितलं जो विश्वास इतके दोन वर्ष सातत्यानं सगळ्या जनतेनं दाखवलेला आहे, हा विजय त्यांचा आहे. आमचे बिझनेस हेड भूषण खोत आपल्यासोबत. भूषणजी, TV nine number one पुन्हा एकदा महाराष्ट्र.
Three cheers for editorial team. Hip hip hurray, hip hip hurray.
आणि त्या निखिला म्हात्रे आपल्या सोबत आहेत, आमचे एडिटर. निखिला, आत्ताच आली असतो पण पुन्हा एकदा विश्वास महाराष्ट्रानं साऱ्या टीव्ही नाईन वर दाखवला.
टीव्ही वर नेहमीच महाराष्ट्राचा विश्वास होता आणि आम्ही नंबर वन झालेलो आहोत. आम्ही नंबर वन होतोच, फक्त त्यावर आता शिक्कामोर्तब झालंय.
पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. आमचे हेड आपण इकडे आहेत, मोहन. मोहन मोहन काय वाटतं, जी मेहनत रिपोर्टर्सनी घेतलेली आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या, देशातल्या आणि जगात देखील आपण रिपोर्टर पाठवलेले आहेत, काय वाटतं?
आणि सगळ्यांची मेहनत आणि सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेचा आपण मनपूर्वक आभार मानले पाहिजे, कारण सतरा महिन्यानंतर आपण नंबर वन झालो. येस.
नक्कीच दोन वर्षात आपण बघितलं सातत्यानं जी मेहनत कोरोनाच्या काळात देखील केलेली आहे टीव्ही नाईनच्या प्रत्येक रिपोर्टरनी आणि इथल्या प्रत्येक या साथीदारांनी, आपण बघतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आहे. बरंच काय सांगून जातोय, प्रचंड मेहनत घेतली होती वृषाली, कोरोनाच्या काळात देखील जी मेहनत घेतलेली आणि सातत्यानं तो ग्राफ आपण वरती ठेवलाय.
अगदी, आणि त्याचाच रिझल्ट प्रेक्षकांनी आपल्याला दिलेला आहे. T V nine number one.
TV nine number one. आणि असं सगळ्या डेस्क तुम्हाला दाखवतो, ही सगळी आमची वेबची टीम आहे, सगळी प्रचंड मेहनत घेणारी. इथे इनपुटची आमची सगळी टीम आहे, जे रिपोर्टर्स महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असतात त्यांची टीम, आणि ही आउटपुटची सगळी टीम. नंबर वन. काय वाटतं नंबर वन झाला?
दोन वर्षाच्या.